टुकटुक गेले ना, टुकटुक.
टुकटुक केलेले इथं.
टुकटुक आहे आमची टुकटुक.
मजा आहे टुकटुक मध्ये पण मस्त आरामशीर फिरायचा.
हा, टेन्शन नाही. आपली गाडी घेतली तर नुसतं पार्किंगला लाव, पैसे दे एक सारखं, त्यापेक्षा टुकटुकच गेली. आता बघू कुठे दुसऱ्या ठिकाणी कुठं नेते. यो एक आहे का?
मॅप आहे एक.
यो मॅप दिलेला म्हणजे फिरायला, म्हणजे फिरताना जरा सोपा पडावा आपल्याला, कुठं कुठं फिरायचं ते ते दिलेलं आहे. बॅक साईडला काय आहे दाखव. बॅक साईडला थोडी त्यांची माहिती आहे, डिटेल दिलेली आहे. तर चला आपण जाऊया आता पुढे जाऊया. हा पॅलेस पण खूप मोठा आहे. इथं खाली शॉपिंगला स्टॉल वगैरे ठेवल्यात.
आहे यांचा काहीतरी.
जाऊन आलो त्यांच्या आज रातचे त्यांचे त्यांचे
बघूया आता. समयाने आता कोणासाठी तरी फुल बघत लावलाय, बघूया कितीला आहे सम्या.
400.
घेतोय का मग तू?
नाही.
काय रे, घे ना.
बस.
शीश महल काय आहे मग?
शीश महल आपण फिरलो तोच तो.
कंचा
त्याच्याने
पण शूटिंग इकडंच झालती का?
कितने बजे बंद होते? 8 बजे.
तो जोधा अकबर मध्ये कुठला एक सीन झाला होता, मी पिक्चर नाही बघितला, तो बोलत होता जोधा अकबर मध्ये कुठला तलवारबाजीचा सीन झाला, तो या इथं झालता, जोधा अकबर मूवी मधला या एरियामध्ये झालेला.
या एरियामध्ये. हा बघा, इकडे वरती जायला रस्ता आहे. प्रणितने आपल्याला चांगली माहिती दिली, नाही तर आपण जाणार होतो खालीच. चल धीरज. आता आपल्याला राजस्थानचा महाराणी मार्केट फिरायचं आहे. आता आपण महाराणी मार्केट जवळ आलेलो आहे. इकडे बघा, हा बघ, इथं काय घ्यायचं? मला तर वाटतं इथं महाग आहे, पण आपण बघूया, नुसतं बघूया. बघायला काय जातो.
बघू बघू आरामात सगळ्या वस्तू बघू.
हा, कारण की महाग आहे खूप मार्केट, तर इथं न काय घ्यायचं, आपण फक्त बघणार आहोत. समय, तू काय घेणार आहे का?
नाही रे, आज जाम महाग असली वस्तू इथं आणि आपल्याला काय कोणाला घेत नाही आपण.
हा, कारण की मार्केटमध्ये गेलो होतो पण खूप महाग होता. तिथनं काढता पाय घेणेच समजदारी समजले आम्ही, म्हणून आता निघालो, आता दुसरीकडे जातो, कारण की नुसतं महाग महाग आहे सामान तिथं शॉपिंगसाठी. उगाच कशाला शॉपिंग करायचं तिथं, आपल्या लोकल मार्केटला शॉपिंग करू. आता दुसऱ्या ठिकाणी चाललोय रिक्षात.
टुकटुक गेले, टुकटुक.
टुकटुक केलेले इथं.
टुकटुक आहे आमची टुकटुक.
मजा आहे टुकटुक मध्ये पण, मस्त आरामशीर फिरायचा.
टेन्शन नाही, आपली गाडी घेतली तर नुसतं पार्किंगला लाव, पैसे दे एक सारखं, त्यापेक्षा टुकटुकच गेले. आता बघू कुठे दुसऱ्या ठिकाणी कुठं नेते. आता दुसरे पॉईंट फिरण्या अगोदर थोडासा जेवून घेतो. हॉटेलला थांबलो इथं आता जेवण्यासाठी. थोडं इथं जेवतो आता. मस्त हॉटेल आहे. काय काय वाटतं समय काय प्रणित ते बघ. आता इथं एवढ्या चांगल्या हॉटेल आलोय तर प्राइस बघित.
फोटो बिटो खींच के
जेवण आता आलेलं आहे आमचा. आता जेवतो आणि निघतो पुढच्या पॉइंटला, भेटू तिथेच. जेवण वगैरे करून झाला आमचा. आता आलोय सिटी पॅलेस जवळ. तर सिटी पॅलेस जवळ यायचं आतमध्ये. जेवण मस्त होता, जेवण वगैरे केला तिथंच आणि आलो आता सिटी पॅलेस जवळ. जातोय आता सिटी पॅलेसच्या आतमध्ये. इथं काहीतरी 300 रुपये तिकीट आहे एका माणसाचा. बघू आता आतमध्ये गेल्यावर समजेल. मोठा आहे सिटी, मला तर वाटतं एखाद तास लागेल इथे पूर्ण फिरायला. इथे आता आपल्याला तिकीट काढायचं आहे पहिला. इथं एकाचा 300 रुपये तर लिहिले, इथं 300 रुपये सांगितलेलं आपल्याला. काढूया तिकीट आता. प्रणित भाई तिकीट घेऊन आलेलं आहे, बघू काय आहे. तिकीट जरा युनिक वाटतात काहीतरी. यो एक आहे का?
मॅप आहे एक.
यो मॅप दिलेला म्हणजे फिरायला, म्हणजे फिरताना जरा सोपा पडावा आपल्याला, कुठं कुठं फिरायचं ते ते दिलेलं आहे. बॅक साईडला काय आहे प्रणित दाखव. बॅक साईडला थोडी त्यांची माहिती आहे, डिटेल दिलेली आहे. तर चला आपण जाऊया आता पुढे जाऊया. हा पॅलेस पण खूप मोठा आहे. इथं खाली शॉपिंगला स्टॉल वगैरे ठेवल्यात.
आहे यांचं काहीतरी.
जाऊन आलो त्यांच्या आज रातचे त्यांचे त्यांचे
बघूया आता. हे काहीतरी स्टॉल ना त्यांचे 3 दिवसाचे काहीतरी स्टॉल लागल्यात ते फक्त. हे म्हणजे प्रत्येक वेळी नसतात ते, फक्त आताच लागल्यात 3 दिवसासाठी फक्त. चांगली चांगली वस्तू ठेवल्यात चारी बाजूला विकण्यासाठी, राजस्थानी कल्चरचे. हा
गुलाबी नगरी.
तोंड.
What is this used for?
This postcard.
हातमेंड असतील सगळे, आता बनले असतील.
सम्याने आता कोणासाठी तरी फुल बघत लावलाय, बघूया कितीला आहे सम्या.
400.
घेतोय का मग तू?
नाही बस,
काय रे, घे ना.
धन्यवाद. बस आमची जिरली.
इतना अपना औकात नहीं है भाई.
ठीक आहे, मग आपण दुसरीकडे जाऊया आता. हा बघा लुडो कसा आहे. सम्या टाकून बघ एक काय येतो. 2 आलेला आहे सम्याचा आणि प्रतीकने टाकले 3 आले.
दोन. आयुष्यात झिरो करले माझे दोन आला. तीन आला.
पण तू पण टाक.
तसा ना तिसरा तरी झिरो ही आहे.
मी एकदा ट्राय करून बघतो. 4 आले.
चार काय लाईनीचीच पडता नाही
लाईन फ्रेंड टाक, तू टाक.
टाक ना एकदा टाक.
माझ्या काय, माझं एकच आहे. चार.
4. आता आपण ज्या पण वस्तू बघितल्या ना त्या एलिफंटच्या डंगने बनलेल्या होत्या.
जे पूलचे बनलेले डगने बनलेले होते.
हा, म्हणजे असं वाटणार नाही एकदम, म्हणजे ना एकदम एक्सपेन्सिव्ह वस्तू आहे तिथं खूप.
खूप महाग आहेत त्या वस्तू, म्हणजे फक्त आपण बघू शकतो, घेऊ नाही शकत, फक्त बघायचा.
हा, खूप महाग पण आहेत ना. प्रत्येक वस्तूमध्ये काही ना काही खासियत आहे. काही साड्या वगैरे काय वेगवेगळ्या म्हणजे गोष्टीतनं बनलेल्या आहेत. प्रत्येक वस्तू ना वेगवेगळ्या गोष्टीतनं बनलेली इथे.
80 कैसे लगाऊंगी? हाथ का काम है। हाँ, मेरा सब हाथ का है।
धीरज इथे काहीतरी घेतोय गाडीला लावण्यासाठी.
अच्छा, ये ब्लू कलर नहीं है मेरे पास।
धीरजचे जरा बार्गेनिंग चालू आहे धीरजची. मी थोडा पुढे जातोय आता. आता समीरची तोप घेण्याची इच्छा झालेली आहे.
काय ना खूप घ्यायची इच्छा आहे आमच्या घराच्या वरती लावता हो.
कोणला उडवायचं आहे?
प्रत्येक आवाज फोन लावला उचलला नाही ना, मग येऊ परत वरती.
हा, मला गावात जाईल का तिथं?
हा जा राजे बोलवत जा येईल तो.
हा, आता एक या हॉलमध्ये आलोय. या हॉलमध्ये काय आहे बघूया. इथं थोडी स्टोरी सांगत लावले,
हमारे northern part of the country में एस्टैब्लिश करा था।
बघूया स्टोरी काय आहे यांची.
27 में जब नए जयपुर की स्थापना हुई थी।
हा बघा, हा तो मी मग पहिल्यांदा सांगत होतो ना, हा मग येतो. बघा आता तिथनं छोटा वाटत होता, इथनं बघ किती मोठा आहे.
जाऊ काय
काहीतरी माहित बघ इच्छा सम्या.
मग मग आहे मग टाके मग मग आहे हो. पहिला तो कुंभकरण होता, मग कुंभकरण तू माहिती आहे कुंभकरण, त्याला पिवायला येऊ मग जेवायचं.
हा हा, कुंभकर्णला का?
हा नंतर त्यांच्या भांडणं आलं ना वाटणी कुंभ या राजस्थानवाल्यांच्या वाटणीला आला, जयपूरवाल्यांचे.
जयपूरवाल्यांची वाटणी लायला यो. आता पण इथनं आत घुसणार आहे, कारण की बाहेरनं गोल गोल फिरून तर झाला आपला. आता थोडा इथं आत फिरतो.
अरे इकडे पण मार्केट लागले, इथे तर माहितीच नव्हता. अरे अजून आतमध्ये पण खूप जागा आहेत, आता मला माहिती नव्हता इकडे पण हे असा. हा प्रतीक, या साईडला पण लागले बघा.
हा ना, ॲज it is.
मला वाटलं ते तेवढाच आहे गोल गोल, पण खूप आहे अजून. जस जसं आतमध्ये जातो तसं जसं समजते. बघूया इकडे धीरज समय थांबल्यात काय बघू.
गिटार आहे, घेऊ का?
घे. हे काय आहे धीरज,
काय लागेल दुकानावर? चप्पल कोणी काढत देत?
जराशी विश्रांती करत लावले काय, थकले का?
थकले ना इथं, म्हणजे बसलो बघतो कम्फर्टेबल आहे का चेक करत होतो.
जेवण जेवण
अच्छा,
आपल्या कोथांसारखं ते कम्फर्टेबल आहे म्हणजे असं.
हे बघ, हे आमच्या रस्त्यांच्या बांधावर घाण ठेवत नाही, यांच्या रस्त्यांच्या बांधावर घाण ठेवायला 10,000 रुपये आहेत सांगा. आणि
हे पण विकायला आहे का?
कम्फर्टेबल हा विकल आहे.
हा एकाला आहे.
हे पण विकण्यासाठी आहे.
लाकडा ठेवलं बोलतात का पैसे नाही का तुमच्यावर, म्हणून मार्बलचं आणलं.
आपल्या
नाही बस बस.
हा मार्केट आता मोस्टली फिरून तर झालेलं आहे यांचा.
आता फोटो घ्याल का तुझ्या?
हा लेडीज पटवान ते लेडीज थीम आहे. आता इथनं आपण बाहेर निघतोय न, आता मी इथने निघतोय, दुसरीकडे जातोय. इथं पण खूप गर्दी होती.
शुगर शुगर
हा बघा, इथं बघा, आपल्या शुगर डोमची थीम कॉपी केले.
तुमची गेले का तुम्ही त्यांची गेले?
आता आम्ही त्यांची केली का त्यावेळी आमची केली काही माहिती नाही, पण आपली सेम कॉपी केलेली आहे इथं शुगर डोमची. आता आपण यामध्ये घुसूया, यामध्ये काय आहे बघूया आतमध्ये. ती साईड तर आपली फिरून झाली, आता या साईडला फिरू. या साईडला पण खूप आहे काय. आता पुढे एक पिंक गाडी आहे, गाडी दाखवतो तुम्हाला.
पिंक पिंक गाडी, पिंक जशी सिटी बोलतात तशी पिंक कलरची यांनी गाडी पण इथं ठेवलेली आहे.
हा, पिंक सिटीमध्ये पिंक गाडी. आपण या गेटमधनं आतमध्ये आलो आणि असं फिरत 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 या साईडनं आलो. आता आपल्याला इकडे आतमध्ये घुसायचं आहे. इथं I think काय बघूया, म्युझियम आहे वाटतं.
या म्युझियममध्ये गेलो होतो बॅक साईडच्या, पण तिथे फोटोग्राफी काय अलाउड नव्हती, त्याच्यामुळे तिथं काय दाखवलंच नाही, म्हणजे शूटच करायला भेटला नाही तिथं काय. आता या साईडला काय आहे बघूया. या साईडला आता जातो, इथं कसा काय आहे, फोटो काढून देतात का नाही माहिती नाही इथं पण, पण बघू इथं फोटो काढून देतात का. आता सिटी पॅलेस फिरून झालेला आहे आमचा. आता इथं त्या म्युझियममध्ये तर शूटिंग अलाउड नव्हती, पण आता आम्ही चाललोय बाहेर. आता आम्ही जाणार आहे, इथली मेट्रो आहे जी अंडरग्राऊंड आहे, त्या मेट्रोमध्ये आम्ही प्रवास करणार आहेत. तर तुम्हाला पण तिथं नेतो. चला आपण बघूया ती मेट्रो कशी आहे. मेट्रो स्टेशनमधनं आपण इथनं निघलो आणि आपल्याला त्या साईडला जायचं आहे. त्या साईडला आपण गाडी पार्किंग केली होती. आता आपल्याला गाडीजवळ जायचं आहे आणि एक किल्ला आहे कुठला तरी, आता त्या किल्ल्याजवळ जायचं आहे आपल्याला. आता आपण जयपूरच्या जलमहलला आलेलो आहे. पाण्यात आहे, पाण्यात म्हणून याला असं नाव आहे.
जसा जंजिरा किल्ला आहे आपला तसा तो आहे, पण आपला जास्त भारी आहे. तो साधा आहे.
ठीक आहे ना मग.
आपलाच एक नंबर आहे.
बॅक कॅमेराने तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो मी जलमहलचा.
शीश महल काय आहे मग?
शीश महल आपण फिरलो तोच तो.
कंचा
त्यात
प्रेमरतन बाजी शूटिंग इकडे झाली काय?
राजा
प्रेमरतन धनपायो.
आता इथं काही जास्त काही नव्हता, फक्त याच व्ह्यूच बघायचा होता, फक्त एकच. तर इथनं आम्ही आता जातोय डायरेक्ट आमेर फोर्टकडे, कारण की इथे जास्त काही नव्हता, त्यामुळे आता आम्ही लगेच इथनं निघतोय, आमेर फोर्टकडे जातोय. तर चला मग तिथं भेटूया आमेर फोर्ट जवळ. आता आपल्याला इकडे जायचं वरती आमेर फोर्ट जवळ. आता तिकडे खूप मोठा आहे.
खूप मोठा फोर्ट आहे हा.
आता आपल्याला
खूप इतिहास आहे याच्याबद्दल.
वरती आता जायचं त्या फोर्टच्या.
त्यांचे ते आहे होते.
आमेर फोर्ट जवळ पोचलोय. आता इथनं चालायचं आहे आपल्याला, 1-1.5 किलोमीटर वरती जायचं आहे. इथनं वरती जायचं आहे आपल्याला 1-1.5 किलोमीटर. आणि मग वरचा व्ह्यू कसा काय आहे ते वरती गेल्यावर समजेल आपल्याला. ही अशी गाडी पण वरती जाते, पण प्रतीक बोलला का गाडी नको, मग आपण गाडी नाही केली. आता थोडा वरती चढलोय आम्ही, अजून खूप बाकी आहे, अजून खूप चढायचं आहे, वरती जायचं आहे एकदम वरती. इकडे काय आहे?
चला, आपण आता इथून आलो, आता इथनं आतमध्ये जायचं आहे आपल्याला. पोचलो I think, खूप चढलो आणि पोचलो. का वरती पण आहे का काय मला माहिती नाही, पण बघू आता. दम लागले मला, समय तर थकले. बघूया तिथे गेल्यावर समजेल. I think वरती पण जायचं आहे, कारण की एक जण खाली बोललेला का तिथे तिकीट काढून जायचं आहे म्हणून. बघूया आता इथं काय तिकीटचा कसा काय आहे. आणि इथनं वरती जायचं आहे, इथनं वरती जायचं आहे. आता इथे तिकीट घेतला, एकाचा तिकीट 102 रुपये एकाचा तिकीट होता. इथं व्ह्यू कसा दिसतो मी तुम्हाला दाखवतो. चल काही नाही. हा असा व्ह्यू वरती दिसणार आहे आपल्याला. वरती चालले आता आपल्याला इथनं जायचं आहे, वरती जायचं आहे. आता इथनं आतमध्ये जातो. प्रत्येक समस्या गेल्यात आतमध्ये. बघू आता पुढे काय आहे. वाव, चांगला व्ह्यू दिसतो इथनं. मस्त आहे, मस्त आहे, खूप मस्त आहे. गार्डन पण मस्त आहे. काय आहे देवा इथे?
शीश महल आहे.
शीश महल आहे, पूर्ण काचाने बनलेला आहे. हा जो महल आहे हा पूर्ण काचाने बनलेला आहे. शीश महल बोलतात त्याला. चारी बाजूला नुसते काचाच काचा लागल्यात.
त्यांच्या काचा टेम्पो पलटी झाला.
हा,
एक दिवस त्यांच्या काचा टेम्पो पलटी झाला म्हणून तो गेला.
आता आपल्याला इथनं आतमध्ये जायचं आहे. आतमधनं आपल्याला त्या साईडला निघायचं आहे, त्या साईडला निघायचं आहे. प्रणित आणि देव गेलेला आहे पुढे. अजून काय काय रे, काय वरती जायचा रस्ता आहे का? हा ठीक आहे, तर आता वरती जायचा हा रस्ता आहे, तो वरती पण जातो थोडा, बघूया.
मस्त आहे इथं पण मस्त आहे.
एक इकडं
या इकडं मावशीचा खूप मोठा आहे, वाटलेला छोटा पण खूप मोठा आहे हा. म्हणजे सगळे ज्यांचे माल मोठेच आहेत, आपल्याला वाटलेले छोटे म्हणजे वाटतात बाहेरनं छोटे असतील पण मोठेच आहेत. तुम्हाला दिवसांचे नातेवाईक दाखवतो. धीरज काय वाटतो?
म्हणून
तो आता
<laughs>
धीरज आता तिथे गाईडचं ऐकायला बसले. तो बघा आता धीरज आल्यावर आपल्याला सांगेल काय आहे इथली, काय हिस्ट्री आहे. धीरजला तिथे बसवले, ऐकते तो धीरज. हा बघा धीरज ऐकतो अजून, आल्यावर आपल्याला सांगेल तो काय आहे ते. धीरजने ऐकलं असेल तर तो थोड्या वेळात आपल्याला सांगेल काय आहे इथली हिस्ट्री.
म्हणून तर मी बोलतोय पैसे फिटले.
तर आता धीरजने काय काय ऐकले ते आता आपल्याला धीरज सांगणार आहे, बघूया काय समजेल.
बसून.
जोधा अकबरमध्ये कुठला एक सीन झाला होता, मी पिक्चर नाही बघितला, तो बोलत होता जोधा अकबरमध्ये कुठला तलवारबाजीचा सीन झाला, तो या इथं झाला जोधा अकबर मूवी मधला या एरियामध्ये झालेला.
या एरियामध्ये. या पॉटमध्ये ना खूप पिक्चर म्हणजे शूटिंग झालेली आहेत इथली. आता आपल्याला माहिती नाही एक्झॅक्ट कुठल्या कुठल्या पिक्चरची शूटिंग झाली होती.
नाही, मेन गोष्ट आपण आता आलो या स्पॉटला लेट आलोय, ऑलमोस्ट 6:30 व्हायला आल्यात आणि आम्हाला निघायचं नाही पुढे आणखी, त्याच्यामुळे आता आम्ही घाई करतोय.
हां,
सकाळपासून उन्हात फिरून फिरून आमचे फेस पण काळं झालं आहे पूर्ण, उतरलाय.
आता टोन जरासा उतरले आमचा,
आम्ही बोर झालो, 12 वाजेपासून आम्ही फिरतोय, आज 6:30 आल्यात.
बघूया आता किती.
आज थोडा उशीर म्हणजे सकाळी आज उशीर झाला उठायला, आज पोरांनी उठायला दिला जाम उशीर केला, 9 वाजवले उठायला आणि रूम सोडता सोडता आम्हाला 10 10:30 झाले बघा,
हो, 10:30 वाजलेलेच रूम सोडता सोडता.
त्याच्यामुळे आज थोडा हे झालं आहे.
आता बघू अजून इथं कुठं कुठं फिरायचं आहे.
आज आम्हाला इथे नव्हता का यायचा वस्तीला, कारण की इथे नॉनव्हेज भेटत नाही कुठं, आणि आपला खाना आहे नॉनव्हेज.
आता एक दिवस ॲडजस्ट करू आपण, कारण की
ॲडजस्ट बघू का कुठं बाहेर निघायचं पडला कुठं माहीत पडलं का एका तासाच्या याच्यावर कुठं नॉनव्हेज भेटतं, मग आपण 1-1.5 तास ड्रायव्हिंग करून पुढं रूम घेऊ शकतो.
हां आपण एक दीड तास जयपूरपासून लांब जाऊ शकतो.
मग आज सम्याचा बड्डेची पार्टी देणार आहे सम्या.
आज समय पार्टी देणार आहे बड्डेची, तर आता पार्टी तुम्हाला दाखवेन मी, जेवढा थोडासा होईल तेवढा दाखवता येईल तेवढा दाखवू. बड्डे तर आपण ॲड केलेलाच आहे ब्लॉगमध्ये. आणि
काल आम्हाला उशीर झाला म्हणून काल आम्हाला काही करायला भेटलं नाही. काल आम्हाला रात्री येता येता रूम बघता बघता 10 वाजले होते.
हां, नाही तर आमची प्लॅनिंग झालेली का परत एकदा केक घ्यायचा आणि परत सेलिब्रेट करू.
पण काल अशा एरियामध्ये आम्ही होतो का जिथं रूमसुद्धा भेटत नव्हते, ज्या हायवेला होतो ना त्या हायवेला रूमसुद्धा भेटत नव्हते आम्हाला.
रूम पण नव्हते. आणि रूमची म्हणजे किती, काल किती घेतले आपल्या रूमचे?
तुमचे काल त्यांनी 1100 रुपये घेतले.
1100 रुपये घेतले, पण ते जेवणा बिवणाला ना एकदम मस्त जागा दिलेली त्यांनी जेवण बिवण बनवण्यासाठी.
काल ते आम्ही शूट करायचा राहून गेला, कारण की आम्ही थकलो होतो सगळेजण.
का हां, काल तर मी मध्येच सोडला आहे ब्लॉग दिल्लीचा. अर्धा आहे तो अर्धा टाकणारच आहे, पण दुसरा सोडलेला आहे मध्येच.
दिल्ली एक्झिट करतापासून आम्ही खूप थकून गेलो.
तो बंद केला मी नाही, कारण की 100 सबस्क्रायबर त्यांच्यासाठी एवढाच, <laughs> जास्त मेहनत नाही.
गाडी पण टुकली आमची, गाडी पण टुकली.
जास्त मेहनत नाही.
तरी पण 100 सबस्क्रायबरसाठी ही मेहनत तुमच्यासाठीच चालू आहे ही पण.
लवकर 100 ते 200 होऊ द्या.
आता काश्मीरला पण जायचं आहे आपल्याला पुढच्या वर्षी.
काश्मीर आता आता 200 तरी होऊन द्या.
तर ठीक आहे, आता आपण जाऊया पुढे, थोडा टाइमपास नको.
पुढे जाऊ, टाइमपास नाही करूया,
आणि मला वाटतं शिट्या मारायला लागले, बंद करायचा टाइम झालेला आहे का काय तर.
कारण काल नंतर मी इथं ना कोणी आतमध्ये राहून जाईल, दरवाजा वगैरे बंद झाले मग.
आणि कसं कालच पडला का नंतर इथं थांबून पण काय फायदा नाही ना. आता परत आपण इथनं घुसणार आहोत आतमध्ये. त्या साईडला काय आहे बघूया.
गाईड आणायला पाहिजे होता, गाईड आणायला पाहिजे होता.
हा, किती रुपये गाईडचं बोललेला
काही बोल विचार नाही. गाईड एक म्हणजे 500
गाईड? इथं एक छोटी कॅफे एरिया आहे,
चला कॉफी.
इकडे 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 इकडे.
पण आता आपल्याला काय कॅफेमध्ये काय खायचं नाही आहे, टाईम होईल परत तिथं थांबलो तर, त्यामुळे आपण थोडा फिरू.
कॉफी प्यायला टाइम उशीर वेळ.
एक्झिट आहे का? वरती जायला अजून ऑप्शन आहे धीरू. आपण खाली चाल.
तर प्रणितने आपल्याला सांगितलं का अजून एक ठिकाण बाकी आहे फिरण्याचा, तर आम्ही परत वरती चढतो थोडासा. आम्ही चाललेलो एक्झिटच्या मार्गावर, पण अजून थोडा आहे. तर प्रणितने सांगतो तर आपण जाऊया थोडा वरती अजून. हा बघा, इकडे वरती जायला रस्ता आहे. प्रणितने आपल्याला चांगली माहिती दिली, नाही तर आपण जाणार होतो खालीच. चल धीरज.
टॉयलेट आहे इकडं, टॉयलेट आहे,
हा,
ते साईड नाही होतो.
टॉयलेट आहे इकडे.
शिड्या खूप मोठ्या आहेत तिथे, 2 पावलाच्या एक शिड्या आहेत. इथून पण एंट्री होती.
वरती जायला आहे पण
तिथे अजून वरती जायला पण लॉक लावले.
हे आजच्या नाही का ते विचार बा?
आहे प्रोग्राम नाही.
चालतो पहिला.
तिथे सवय आहे म्हणा.
खूप वरती आलोय आता आम्ही. समेत आता थोडा प्रॉब्लेम होते आता, थकलोय पण ना.
श्वास घेताना प्रॉब्लेम होते आता. इतकं वाढते.
ब्रीथिंग हाय डेन्सिटी आहे इथे.
हा.
त्याच्यामुळं.
तो वरती आहे ती भिंत आहे फक्त.
नाही जायला रस्ता हाय, पण आता लेट झालो आपण.
जाय.
तो तिकडून रस्ता तो बघ.
अच्छा हा ना, तिकडे कोणी जाताना दिसत पण नाही मला.
ते काय नाही दिसत.
तर आहे रस्ता वरती जायला, पण कोणी जात नाही, कारण की इथेच नको नको होते. आता 7 वाजल्यात, ते किल्ल्याच्या लाईटी पण चालू झाल्यात. इथे लाईटी शो पण असतो, पण आपण आता जाणार इथनं. आम्ही फोर्ट आता बघून झालेला, आम्ही खाली उतरलेलो आहे आता.
त्यांच्या गाड्या
आता जायचं आहे पहिला मार्केटला, जेवणाचं वगैरे बघायचं आहे आणि बाकी काय असेल ते बघायचं आहे. सम्याचा बड्डे काल सेलिब्रेट नाही केला, आज सेलिब्रेट करायचा आहे.
पैसे पाठवा ना, पैसे पाठवू ना दोन तर.
<laughs> सम्याला आज मोठा डाम आहे.
पैसे नाही आहे, पैसे पार्टी मागता आणि पैसे नाही.
ए यो यो कुठं काही काय होणार आहे ना.
सम्या, तुला काय वाटते, तुझे किती संपतील आज?
बघू आता काय आहे ते.